चंद्रकांत दादा पाटील एकदा अशाच प्रकारचा फेर फेरफटका मारला आणि खड्डे बुजवणार म्हणून सांगितलं. त्यानंतर रवींद्र चव्हाण स्वतः बांधकाम मंत्री असून, दोन्ही दोघेही बांधकाम मंत्री होते, चंद्रकांत दादा पण बांधकाम मंत्री होते, रवींद्र चव्हाण पण बांधकाम मंत्री होते, पण त्यांच्याने हे काही झालं नाही. आताचे पण पालकमंत्री तशाच प्रकारे सांगतायत की खड्डे बुजवणार आणि खड्डे बुजवून आम्ही काम करणार पंधरा तारखेपर्यंत. पण खड्डे बुजवणार ते कशाने बुजवणार? कारण खड्डे बुजवतात हे उपकार करत नाही आहेत. तर ठेकेदाराला प्रत्येक वर्षी दहा टक्क्याप्रमाणे पैसे दिले जातात, त्याप्रमाणे ठेकेदाराला पैसे देतात. त्यामुळे जनतेवर उपकार म-, मंत्री करत नाही आहेत, जनतेवर उपकार पालकमंत्री करत नाही आहेत. तर जनतेच्या पैशातले जे पैसे ठेकेदाराला मिळत आहेत दहा टक्क्याप्रमाणे, त्या दहा टक्क्यात ठेकेदार आपली देखभाल दुरुस्ती करत नाही आहे. त्या विरोधात पण आम्ही हे आंदोलन आहे.
Sindhudurg.